नमस्कार शेतकरी मित्रांनो, friend of kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण उन्हाळी हंगामात फायद्याची फळभाजी कारले यांची कशी लागवड करायची ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, चवीला कडू असल्यामुळे कारल्याची भाजीला नाक मुरडले जाते. अत्यंत कडू असले तरी त्यातील कार्बोदके, प्रथिने, खनिजे, अ आणि क जीवनसत्व यामुळे आरोग्याच्या दृष्टीने आवर्जून कारल्याची भाजी खाल्ली जाते. त्यामुळे कारल्याची बाजारात चांगलीच मागणी आहे. खरीप तसे उन्हाळी हंगामात कारल्याची लागवड करण्यात येते. उष्ण व दमट हंगामातील पीक असून कडाक्याच्या थंडीच्या पिकांचा वाढीवर परिणाम होतो. तर मित्रांनो, याला हवामान कसे लागेल ते बघूया. फुले आणि वाढीसाठी पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमान फायदेशीर ठरते. कमी तापमान आणि जास्त पाऊस असलेल्या भागातही लागवड करता येते. पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान मादी फुले, फळधारणा आणि झाडांच्या वाढीवर परिणाम होतो. विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. तर त्यासाठी लागवडीचा हंगाम कोणता? तर उन्हाळी हंगाम जानेवारी ते मार्च, तर जास्त थंडी असल्यास फेब्रुवारी महिन्यात लागवड करावी. खरीप हंगामात जून जुलैमध्ये लागवड करावी. तर लागवडीसाठी वाण कोणते निवडावे? कारले लागवडीसाठी काही सुधारित जातींचा शिफारस करण्यात आली आहे. त्यामध्ये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेले कोकण तारा हे वाण चांगले पीक देणारे आहे. तर याची लागवड कशी करावी मित्रांनो? मित्रांनो, लागवडीसाठी दोन ओळीतील अंतर साडेतीन ते पाच फूट आणि दोन वेलीतील अंतर दोन ते तीन फूट ठेवावे. लागवड साधारणपणे बियाणे टोकन पद्धतीने केली जाते. थंड हवामानात उगवण क्षमतेपेक्षा विपरीत परिणाम होत असल्याने हरितगृहामध्ये रोपवाटिका केल्यास अधिक फायदेशीर ठरते. मित्रांनो, अशा रोपांची पुनर्लागवड करावी. जमिनीत बियाणे टोकन पद्धतीने लावल्यास सहा ते सात दिवसात उगवून येतात. कारले लागवडीसाठी हेक्टर दीड ते दोन किलो बियाणे लागते. पाणी व खत व्यवस्थापन पाहूया. वेलवर्गीय पीक असून कमी किंवा जास्त पाण्याचा ताण सहन होत नाही. फळधारण अवस्थेत दोन ते पाच दिवसांनी गरजेनुसार पाणी दिल्याने उत्पादनामध्ये वाढ होते. प्रति हेक्टरी कुजलेले शेणखत वीस टन वापरावे. तसेच नत्र, स्फुरद, पालाश खते प्रमाणात वापरावीत. मिश्र खतांचा वापर उत्पादन वाढीसाठी फायदेशीर ठरतो. यामध्ये आंतरमशागतीचे कामे. लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने खुरपणी करून वेलीभोवतीची तणे काढून घ्यावी. कारले हे वेलवर्गीय पीक असून वेलींना आधार दिल्यास त्यांची वाढ चांगली होते. नवीन फुटीच्या वाढीला चांगला वाव मिळतो. आता पाहूया कीड रोग व्यवस्थापन. कारले पिकावर प्रामुख्याने भुरी, केवळा रोग तसेच तांबडे भुंगेरे, फळमाशी, मावा, पांढरी माशी तसेच पोखरणारी अळी आणि पाने खाणारी अळी यांचा प्रादुर्भाव होतो.
किडीच्या बंदोबस्तासाठी पिवळे निळे चिकट सापळे लावावे. लागवडीपासून साठ ते पंच्याहत्तर दिवसात कारली काढणीसाठी तयार होतात. चवीला कडू असले तरी त्यातील गुणधर्मामुळे वाढती मागणी होत आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माहिती? तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.